हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. अगस्त्य इकडे ये, इकडे ये.
हॅलो, आम्ही चाललो आता. मला आई घेऊन मला कसाली आहे.
हा का घेऊन चालली सांग बरं?
मला दीदी शिवाय करमत नाही, दीदी शिवाय मला करमत आहे.
नीट सांग, नीट सांग, मोठ्याने सांग. काय झालं, कशामुळे?
काल मला दीदी सोबत करमत नाहीये. दीदीला माझ्यासोबत करमत नाहीये, त्यासाठी चालली आहे मग.
दीदी शिवाय करमत नाही का दीदी सोबत करमत नाही?
दीदी सोबत करमत नाही होते.
<laughs> चला तर निघालोय आम्ही आणि हे इस्त्रीचे कपडे इस्त्रीला देते आणि तिथून बस स्टॉपवर जाणार आहे.
तिला
काय दिलं? अरे बापले, चला चला चला. दीदी सोबत नाही तर दीदी शिवाय अगस्त्याला करमत नाही म्हणून आम्ही निघालोय. बस स्टॉपवर पोहोचलो, बसमध्ये बसलो. त्यानंतर पहा अगस्त्याची मस्ती. ॲक्च्युली 31stला बर्फी सकाळीच तिच्या मामासोबत newyear सेलिब्रेशनसाठी निघाली. त्यानंतर घरात आम्हाला दोघांनाही करमेना. मिस्टर कामाला गेल्यानंतर आम्ही दोघांनीच प्लॅन केला. अगस्त्य आणि मी आम्ही दोघंच बसने निघून आलो रुपेशकडे. त्यानंतर रुपेश बस स्टॉपला आम्हाला न्यायला आला. जाता जाता मस्त गरम गरम वडापाव घेतला. अरे तुम्हाला सांगायचंच विसरले, बर्फीला तर आम्ही सांगितलंच नाही आहे, तिच्यासाठी हे सरप्राईज आहे. पाहूया तर तिची रिॲक्शन काय असेल.
मला माहिती होतं तू येणार, तू आला.
अगं बाई, किती वर्षांनी भेटले जणू. किसी दे, किसी दे. त्यानंतर काय, तिघांच्याही आनंदाला पारावार उरला नाही. तिघांचा नुसता गडबड गोंधळ चालू होता घरात, नुसता कालवा चालू होता. फ्रीजमधून बर्फीने आईस्क्रीम काढलं, तिघांनीही एकत्र मिळून आईस्क्रीम खाल्लं. ॲक्च्युली ते आईस्क्रीम अगस्त्यसाठी काढलं होतं, पण 2-3 चमचे तीच स्वतःच्या तोंडात टाकत होती मधून मधून. हार्दिक, अगस्त्य आणि बर्फी तिघांची खूप मस्ती चालू होती.
आधी तिकडे याची आईस्क्रीम खाऊया.
आजी कोथिंबीर निवडतायत.
हा बरंच म्हणायचं. ती म्हणजे कोण यायचं ना.
भाऊजाई किती कांदा चिरड. हार्दिक पिल्लू का करतो?
कोणताही पदार्थ जेव्हा तेलात, गरम गरम तेलात टाकतो ना आपण, तेव्हा जो आवाज येतो ना चरकन, तो आवाज ऐकून आपल्याला स्वयंपाकघरात काय बनतंय, काय आज मिळणार आहे आपल्याला खायला याची उत्सुकता लागलेली असते. आणि आज ती उत्सुकता माझी तशी गेला पोचली आहे. आज माझी भाऊजाई बनवते हैदराबादी चिकन बिर्याणी. सो त्यासाठी तिने भरपूर कांदा चिरला आहे आणि एका स्लॉटमध्ये ती तळायला टाकलेला आहे. आता हा कांदा मस्त असा ब्राउनिश होतोय. तो छान असा खरपूस भाजून झाल्यानंतर तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला. आज हैदराबादी चिकन बिर्याणी बनती खरी, पण ती मला काही खायला भेटणार नाही, कारण माझे मार्गशीर्षचे उपवास आहेत. सो काही हरकत नाही, परत एकदा खाऊ. ती पण फर्स्ट टाईम बनवते हैदराबादी चिकन बिर्याणी. चला, पहिला स्लॉट तर तळून झालेला आहे. आता प्लेटमध्ये जो उरलेला कांदा दिसतोय तोही आपण तळायला टाकूया. तोही मस्त भाजून घेऊया. तोपर्यंत पहा तर हा कांदा कसा कुरकुरीत झाला आहे. मी असा हाताने दाबून पाहिला, मस्त असा हाताने एकदम कुरकुरीत तुटतोय, खूप छान वाटतंय. आम्ही या बिर्याणीसाठी आपण जो राईस घेतलेला आहे तो राईस आपल्याला 1 तासापूर्वीच भिजत घालायचा आहे पाण्यात. तो जो ब्राउनिश कलर आहे ना तो व्हाईटमध्ये कन्वर्ट होऊस तोपर्यंत 1 तासभर भिजत ठेवायचा आहे. मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट रेडी आहे आपली आणि कांदाही आपला मस्त कुरकुरीत असा रेडी आहे. चला तर आपल्याला आता चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला घ्यायचे. त्यासाठी चिकन घेतलेलं आहे, 1 किलो चिकन आहे. त्याला आधी धने पावडर, त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट, आले लसणाची पेस्ट, कांदा सर्व काही एकत्र टाकून घ्यायचे. चवीनुसार थोडंसं मीठ आणि त्यानंतर दही आपल्याला ॲड करायचे. मी इथे गोविंदचं दही घेतलेलं आहे फ्रेश, सो ते ॲड केले आणि आता फायनली मिक्स करायचं आहे. काय भारी वाटेल ना. आज आमच्याकडे मला घे ना. आज आमच्याकडे हैदराबादी बिर्याणीचं बेत आहे 31च्या पार्टीला. आणि मस्त असं बघा चिकन मॅरिनेट करतोय आम्ही. खाली घे. हे असं सगळं मसाले ते एकजीव करून घ्यायचे आपल्याला फ्राय करायला. हा असं घे, छान बोलता बोलता ते सगळं असं एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीर, कांदा, सगळं सगळं मसाले एकमेकांना लागले पाहिजेत, दही वगैरे. मग फ्राय करून घ्यायचे आपल्याला.
हां, माझ्याकडे घे ना. आज जरी मी हे हलवताना तुम्हाला दिसते, पण ही रेसिपी माझी नाही, मी नाही बनवत आहे, माझी भाऊजाई बनवते. सो तुम्ही तुमच्याकडे काय पार्टीला बेत केलाय नक्की सांगा कमेंट करून. आम्ही तर आज चिकन बिर्याणी, हैदराबादी चिकन बिर्याणी बनवतोय. आज किचनमध्ये भरपूर साऱ्या गप्पा मारल्यात आम्ही दोघींनी आणि खूप छान वाटत होतं मला तर. आता मॅरिनेशन तर झालेलं आहे, पण आपला घरचा मसालाही थोडासा ॲड केला, कारण बाहेरच्या मसाल्याला घरच्या मसाल्याची चव कुठून येणार. सो ते टाकल्यानंतर थोड्याशी मिरचीचे काप, वरून थोडासा कांदा आणि कोथिंबीर. सो हे मॅरिनेशन करायचं तसंच ठेवायचं आहे साधारण अर्धा तासासाठी तरी. कट केली नाही होणार. मॅरिनेट केलेलं चिकन मस्त तेलात फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून सर्व काही एकजीव होईल. आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचे. आणि हो, ताटाचा हा सगळा मसालाही घ्या, एकही कण ठेवू नका, वाया नाही जाऊन द्यायचं. बघा माझी भाऊजाई तर किती ताट चकाचक करून घेते. मस्त पहा तेल सुटायला लागलेलं आहे आता. एक 2-3 मिनटं झाकण ठेवल्यानंतर पहा तर आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे. या स्टेजमध्ये आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे आणि त्याच्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचे, हलवून मस्त मिक्स करून खूप छान फ्लेवर येतो त्याने. ए दीदी, अचानक खिडकीकडे लक्ष गेलं, बाहेर फटाकडे पहा कसे फुटतायत. आणि हे पहा आपला तांदूळ मस्त असा भिजलेला आहे, पूर्ण पांढरा दिसतोय, दिसतंय ना तुम्हाला. तर आता हा रेडी आहे कुक करण्यासाठी. सो हे चिकन जे आहे त्याचा गॅस बंद करते. आपल्याला तेजपत्ता, काळी मिरी, लवंग आणि शहाजिरं थोडंसं हे सगळं आपल्याला पाण्यात टाकायचं आहे आणि मस्त असं उकळून द्यायचं आहे पाणी, त्याचा सगळा अर्क पाण्यात उतरला पाहिजे. थोडंसं मीठ टाकते आणि हे पाणी झाल्यानंतर उकळून तो जो अर्क असतो आपल्या मसाल्यांचा, तर त्याच्यामध्ये उतरल्यानंतर आपल्याला हे तांदूळ त्या पाण्यामध्ये ॲड करायचे. थोडं पाणी काढून ठेवलं आहे मी गरम, कारण जास्त नको व्हायला म्हणून. सो हे तांदूळ ॲड करतो आहे आम्ही. आता ह्या तांदळाला मस्त शिजवून देतो. तोपर्यंत कोशिंबीरची तयारी. कांदा, टोमॅटो, काकडी, थोडीशी मिरची आणि दही आणि मीठ हे सगळं एकजीव करून कोशिंबीर तयार करून घेतली आणि ती फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवली. चला तर आपला भात म्हणजेच आपलं राईस रेडी आहे. मस्त शिजला आणि किती लांब लांब झालेत बघा तांदळाचे कण हे आपल्या. चला तर आता ह्याला गाळून घेतो, म्हणजे पाणी आपल्याला एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि याची प्लेट दिसते ती साईडला परत, तर त्याच्यामध्ये घेतला आहे. पहा तर मस्त असा फुलला आहे, चटके बसतात हाताला, खूप छान. आणि असं मीडियम शिजला आहे, जास्त आपल्याला कुक नाही करायचं आहे, असं अर्धवट कच्चा, म्हणजे साधारण 3:1 असं प्रमाण घेतो ना आपण, एक 25% शिजायचा बाकी आहे. टोपाला मस्त असं तूप लावून घेतलेलं आहे. भाजी आधी भाजी, मग भात, मग कांदा आणि मग कोथिंबीर झालाय असं असं. किती मस्त मोकळा सुळसुळीत झालाय. कर. हा छान झालाय. चल टाक आता हे. चला बिर्याणीसाठी लेयर्स बनवून घ्यायचे. त्यासाठी टोपामध्ये आपल्याला आधी चिकनची ग्रेव्ही घ्यायची, त्यानंतर त्याच्यावरती आपला मस्त असं सुटसुटीत भात टाकायचा आहे. पहा तर कशा गरम गरम वाफा येत आहेत ना. चला आता ह्या स्टेजवर आपल्याला थोडासा कलर ॲड करायचा आहे. ऑरेंज आणि रेड कलर घेतलेला आहे, तो थोड्या पाण्यामध्ये मिक्स करून पहा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असा कलर स्प्रेड करायचा आहे. त्याच्यावरती थोडासा कांदा, आपला जो कुरकुरीत कांदा आहे तो टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं गार्निश करायचं आहे. पण हां, इथेच थांबायचं नाही, आपल्याला सेकंड लेअर पण द्यायची आहे. सो चला आता सेकंड लेअर देतो. त्यासाठी पुन्हा एक चिकनची लेअर. मध्ये नको टाकू, कडाचं टाक तुझ्या साईडला, हां तिकडच्या साईड.
असं वाटलं आपल्या पाणी लय झालं, पण बरोबर आहे ना?
याच क्रमाने आपल्याला बाकीच्या लेयर्सही करून घ्यायच्या आहेत. चिकनची ग्रेव्ही, त्यानंतर राईस, त्यानंतर थोडासा कांदा आणि कोथिंबीर. अशाच प्रकारे बाकीच्या लेयर्स करून घेतो आम्ही.
लेयर्स करून झालेल्या आहेत आणि आता ह्या स्टेजवर थोडंसं तूप ॲड करायचं आहे आपल्याला. चमच्याच्या साहाय्याने तूप वितळून घेतलं आहे, तूप टाकलं, मस्त स्टीम करायला ठेवलेलं आहे. एक 5-10 मिनटं स्टीम करून घ्यायचं आणि आपली Hyderabadi chicken biryani is ready to eat. बोल गाणं बोल.
मामा मामा तू मुझे प्यार कर.
थांबा, तुझं ऐक.
आई मला काल बताय ते नाही गाणं मला.
तुला जे येते ते बोल ना प्लीज.
तू मुझे प्यार करती बोल. नाही तुला पण ते आईला आवडतं.
बोल की मग माझ्यासाठी दादा, एकदा बोल ना माझ्यासाठी.
तू असं असं असं
किती वाजले हो?
स्वयंपाक झाल्यानंतर सगळं काही आवरून आम्ही मुलांसोबत खेळत बसलो. मुलांनीही खूप एन्जॉय केलं, मस्ती केली आणि अगस्त्याला रिक्वेस्ट करत होतो आम्ही गाणं म्हणण्यासाठी. खूप छान गाणं म्हणतो, कधीतरी ऐकवीन तुम्हाला. आज तर त्याचा मूड नव्हता, त्यामुळे तो काय बोलला नाही आज गाणं. त्यानंतर आम्ही मस्त अशी प्लेटिंग करायला सुरुवात केली. कोशिंबीर घेतली आहे वाटीमध्ये आणि आपली जी हैदराबादी बिर्याणी आहे ती घेतली आता. आता एका साईडून घेतली तर बघा किती छान वाटतंय आणि मस्त असा स्मेल येत होता, मस्त वाटत होतं, टेस्टी आहे एकदमच. आणि आम्ही कसं आम्ही घरात खायसाठी सगळं एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं आहे सर्व आणि मग प्लेटिंग केली बाकीच्या प्लेट्सची. सो कशी वाटली तुम्हाला बिर्याणीची रेसिपी नक्की कळवा आणि अशा प्रकारे एकदा बिर्याणी नक्की करून पहा, खूप टेस्टी होते आणि एकदम इझी रेसिपी आहे. जेवण आटोपल्यानंतर आम्ही निघालो टेरेसवर जाण्यासाठी. 12 वाजायला फक्त 10 मिनटं बाकी आहेत आणि टेरेसवर काही मुलं एन्जॉय करतच होते. त्यांचं जेवण वगैरे टेरेसवर करून ते डान्स करत होते. चंद्रही खूप छान आणि पूर्ण दिसतोय की नाही. मुलांचा डान्स चालू होता, अगस्त्यही गेला तिथे डान्स करण्यासाठी.
Happy new year.
Happy new year.
एक मिनिट, एक मिनिट आहे.
तो फटाकडे वाजायला लागले, तिकडचं कॅप्चर झालं. झालं झालं, सुरू झालं. झाले का काय आता? हे पोरांवर लक्ष द्या.
अगस्त्य मागो.
अरे वा, असं एकाच ठिकाणी.
आकाशात बघा
इकडं असं वाजी, इकडं बघा दीदी पुढं.
हा ना. Happy new year.
Happy new year.
वाजले 12. Happy new year Pranali.
तिकडं तुम्हाला पण happy new year.
Happy new year मामी.
तुला पण happy new year.
Happy new year Agastya.
Wow.
Happy new year मामी.
ए अगस्त्य डान्स कर ना, फटाकडे वाजतायत सगळीकडे, फटाकडे वाजतायत. दीदी डान्स कर, अगस्त्य डान्स कर.
नवीन वर्षाचा एक सुंदर विचार तुमच्यासोबत शेअर करते. वर्ष बदलत जातील, नवीन माणसं भेटत जातील, काही नाती तुटतील, काही नाती तोडली जातील, पण हे सर्व जे पाहावं आणि भोगावं लागणार आहे ते स्वतःला. म्हणूनच रुसणं फुगणं सोडा, नवीन वर्षात तुटलेली नाती जोडा आणि येणारी नवी नाती जोडत चला. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year.
Go! 1, 3, go! 1, 3, go! 1, 3, go!
Agastya बोल happy new year.
Happy new year. Happy new year.
हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, भरभराटीचे, वैभवाचे, आरोग्यदायक आणि मंगलमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अगस्त्य काय म्हणलं?
Happy Diwali.
अरे दिवाळी नाही, newyear म्हणायचं, newyear.
Happy new year. Happy not Diwali.
बोल बरं happy new year Agastya.
Happy Diwali.
Happy new year दीदी.
Happy new year.
So नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year. आत्ता जस्ट आम्ही टेरेसवरून खाली आलोय. खूप सारे फटाकडे फुटले, मुलांनाही पाहिले. अगस्त्य आला की लगेच झोपी गेलाय आणि वरती अजून जागी आहे. तुम्हा सर्वांना हॅपी newyear बोलण्यासाठी. बोल बाळा.
Happy new year.
So चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आजची बिर्याणीची रेसिपी कशी वाटली तीही सांगा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग सोबत. आणि हो, पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Happy new year.
Bye bye.
Bye bye.